नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत सातारा जिल्ह्यामधील वेगाने विकसित होणाऱ्या रहिमतपूर शहरामधील residential collector N A bungalow plotting प्रकल्प. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत रहिमतपूर शहरामधील प्रसिद्ध सरदार बाबासाहेब माने महाविद्यालयालगत असणारा प्रकल्प. या प्रकल्पामध्ये शेवटचे फक्त दहाच प्लॉट विक्रीस उपलब्ध असून इतर सर्व प्लॉटची विक्री झालेली आहे. येथे तुम्ही सतराशे स्क्वेअर फीटपासून तीन हजार स्क्वेअर फीटपर्यंत residential N A bungalow plots खरेदी करू शकता. हा प्रकल्प रहिमतपूर शहरामध्ये पूर्ण विकसित नागरी वस्तीमध्ये असून नामांकित शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स व दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या सर्व सोयीसुविधा प्रकल्पालगतच उपलब्ध आहेत. या प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे: प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा व त्वरित खरेदी खत, वास्तुशास्त्रानुसार आखणी, रहिमतपूर नगरपालिकेचा मुबलक पाणीपुरवठा, स्वतंत्र डी पी, तीस फुटी अंतर्गत रस्ते, प्रत्येक प्लॉटला सिमेंट वॉल कंपाऊंड, प्रकल्पामध्ये सहा हजार स्क्वेअर फीटचा open space, underground drainage system, संपूर्ण प्रकल्पाला सुरक्षा भिंत व रहिमतपूर शहरामधील मोक्याचे ठिकाण ही या प्रकल्पाची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. या प्रकल्पाच्या सर्व कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता झालेली असून तुम्ही कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेकडून कर्ज पुरवठा सहज उपलब्ध करून घेऊ शकता. जर तुम्हाला या प्रकल्पाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधील नंबरवर कॉल करा. नमस्कार.